Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. जांबमुनी मोची समाजाचे नूतन अध्यक्ष केरप्पा अण्णा जंगम व समाजाचे नूतन पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली 26 जानेवारी 73व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रथमच जांबमुनी कार्यालय, जांबमुनी चौक, लष्कर येथे नूतन अध्यक्ष केरप्पा अण्णा जंगम यांच्या हस्ते तिरंगा फडकवण्यात आला. त्यावेळी कार्यक्रमास उपस्थित समाजाचे माजी अध्यक्ष हनुमंत जंगम, यल्लप्पा बुगले, वाभय्या मठ्ठम, VP Singh, Narsing Asade, Dinesh Maitre, Anjan Maitre, Hanumant Saibolu, Krishna Maitre, Kallappa Sonyal, Maruti Jangam, Anand Pallolu, Kanhaiya Jangam, Yogesh Pallolu, Babu Vite, Kumar Channa, Madhusudan Jangam, Lingaraj Pallolu, Achappa Walakolu, Bhalchandra Maitre, Mahadev Bhandare, Wabhalesh Maitre, Ashok Saibolu, Shankar Parol, Raju Shankar Maitre, Laxman Bhandare, Devidas Kumar, Shrinivas Jangam, Ram Tallare, Bhimrao Pharad, Ramesh Bhandare यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मल्लेश पिलघेरी, परशुराम वाघमारे, भास्कर फुले, मोहन नाईक, अंजन मिसालोलू, हरीश जंगम, श्रीनिवास मैत्रे, सागर शिंगे, शंकर जंगम, श्याम मैत्रे, दत्तू आसादे, श्रीनिवास मैत्रे, माणिक जंगम, शिवानंद आसादे, सिद्धलिंग मैत्रे, बंटी जंगम, श्याम चन्ना, यशवंत जंगम, प्रकाश गुजरे, अर्जुन नामसादलू आदींनी परिश्रम घेतला व खाऊ वाटप करण्यात आला.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.